तहसीलदारांच्या आश्वासनानंतर ज्ञानेश्वर फलेभाई यांच्या प्राणाधिक उपोषणाचा अखेर एक महिना स्थगिती. मुरुड तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीवर उदय सबनीस यांनी 8 मार्च 2021पासून आधार केंद्र सांगून महा ई सेवा केंद्र चालवित आहेत. या केंद्राचे लोकेशन काशीद आहे. शासनाच्या नियमानुसार एक आधार केंद्र तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात देणं अनिवार्य असेल तर त्या ठिकाणी महा ई सेवा केंद्र नियम अटींचे उल्लंघन करून आधार केंद्राच्या जागेत शासनाची फसवणूक करून ग्राहकांकडून अवाजवी पैसे आकारणे, शासन यंत्रणा बिना मोबदला वापरणे या विरोधात समाजसेवक ज्ञानेश्वर फलेभाई, राहणार माझगाव, यांनी प्राणाधिक उपोषणाचा इशारा दिला होता. सदर निवेदनाची दखल घेत मुरुड तहसीलदारांनी महा ई सेवा केंद्राची चौकशी करून नियम अटींचं उल्लंघन केल्याचं आढळून आल्यास कारवाई करण्याचे तोंडी आश्वासन दिल्यानंतर एक महिन्यासाठी प्राणांतिक उपोषण स्थगित केलं आहे. सदरच्या प्रकरणी श्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा संबंधित मंत्रालय व जिल्हाधिकारी रायगड यांना पत्रव्यवहार करणार आहेत, जेणेकरून अशा फसवेगिरी करणाऱ्या इसमास सदरचे आधार केंद्र देऊ नये आणि जर द्यायचंच असेल तर मुरुड तालुक्यातील अनेक आधार केंद्र चालवणारे आहेत, त्यापैकी कोणाला देण्यास यावं, असे ज्ञानेश्वर फलेभाई यांनी मागणी केली आहे.
श्री ज्ञानेश्वर यशोदा भिकू फलेभाई, माझगावमध्ये राहतो आणि माझी इथे अशी तक्रार आहे की तहसील कार्यालयाच्या आवारात शासकीय इमारतीत एक महा ई सेवा केंद्र चालू आहे. ॲक्च्युली आता त्यांचं म्हणणं आहे की ते आधार सेंटर आहे. आधार सेंटर जर असेल तर मग 8 मार्च 2021पासून आज रोजीपर्यंत त्यांनी महा ई सेवा का चालू ठेवली? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याचं जे हे आहे आधार महा ई सेवा, तर त्याचं लोकेशन काशीद आहे. असं असताना त्यांनी इथे पुन्हा म्हणजे काय झालं, तेवढंच नाही तर ती जी महा ई सेवा केंद्र ज्याच्या नावे आहे ती सोसायटी CKP society आहे, ती देखील 2016ला बुडीत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर असा माणूस जर म्हणजे हेच आहे, महा ई सेवा चालवणारा जर एवढं फसवणूक शासनाची, नुसती शुद्ध फसवणूक नाही, घोर फसवणूक, तर मग त्यालाच का मग असे कितीतरी आधार सेंटर चालवणारे आहेत की त्यांना शासनाने इथे बसवावं.
फसवणूक म्हणजे कोणती फसवणूक केली?
की ई सेवा म्हणजे आधार केंद्र सांगून ई सेवेचा वापर केला आणि गेली 3 वर्ष जवळपास शासनाची विजेचा वापर केला गेला, शासनाच्या जागेचा वापर केला, 7 बाय 40 एवढी जागा त्यांनी वापरली.